गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. जन्म शरीर क्षणभंगुरते, धर्म ज्ञान कर्म समजते, माया संसार ज्ञान व्हावे ते खरं ज्ञान. खरं ज्ञान काय? आपल्याला माया ही जी आहे ती रंगलेली माया आहे. आपल्याला त्या मायेचा प्रकाशमय होतच नाही. माया काय आहे ते मायाने आपण रंगून गेलेलो आहोत. माया ही आहे म्हणून सगळं आहे, पण माया रंगलं पाहिजे, पण किती काम तर केलंच पाहिजे, करू नये का? करावं. पण जन्म शरीर क्षणभंगुरते, धर्म ज्ञान कर्म समजते. खऱ्या अर्थाने आपल्याला जो धर्म सांगितलेला आहे, माणूस धर्म, तो आपण समजत नाही. ते समजलं पाहिजे, फार महत्त्वाचं आहे. आपण क्षणभंगूर, जन्म शरीर क्षणभंगूर आहे, हे क्षणभंगूर आहे, आज आहे तर उद्या नाही, असा हा देह आहे. मग ते देह आहे त्याला आपण कसं ठेवलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, खोटं बोललं पाहिजे का? आता श्रवणात आपण ऐकलं तर आपण ऐकतो आणि बोलतो, पण बोलूनसुद्धा ऐकूनसुद्धा आपण श्रवणात आणलेलं आचरणात नसेल तर आचरणात असायला हवं. म्हणून जन्म शरीर क्षणभंगूर, हे जन्म हे क्षणभंगूर आहे आणि जो दिलेला आहे त्या देहाचं आपल्याला सार्थकी करता आलं पाहिजे. म्हणून चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, चांगल्या विचाराने राहिलं पाहिजे. हाच मूळ खरा स्वबोधातला अर्थ आहे. आणि माया संसार ज्ञान व्हावे, हे माया जे आहे याचं ज्ञान होणं गरजेचं आहे. ते आपल्याला होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला खरा मर्म कळत नाही. आणि खरे ज्ञान आहे ते आपल्याला सत्यम वद, सत्य सतत बोलायला शिकलं पाहिजे, व्यवहारात सत्यत्व असलं पाहिजे, ते खरं ज्ञान. गुरुदेव दत्त.